नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर आनंद शिंदे, लक्ष्मीबाई भाऊराव पाटील महिला महाविद्यालय, सोलापूर. विद्यार्थी मित्रांनो, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थ्यांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण व्यक्तिमत्वाचे वर्गीकरण कशा प्रकारे केले जाते किंवा व्यक्तिमत्वाचे नेमके कोणकोणते प्रकार सांगितले जातात याविषयीची माहिती अभ्यासणार आहोत. विद्यार्थ्यांनो, आपण गेल्या तीन व्हिडिओच्या माध्यमातून व्यक्तिमत्व म्हणजे नेमकं काय आहे, व्यक्तिमत्वाचा अर्थ कशा पद्धतीने स्पष्ट कर केला जातो किंवा व्यक्तिमत्वाचं स्वरूप नेमकं कसं आहे, त्याचबरोबर व्यक्तिमत्व विकासावर परिणाम करणारे नेमके घटक कोणकोणते आहेत की ज्या घटकांचा चांगला परिणाम झाला तर व्यक्तिमत्व विकसित होतं आणि वाईट परिणाम झाला तर व्यक्तिमत्व बिघडण्यामध्ये असे घटक कारणीभूत ठरतात, अशा एकूण दहा घटकांचा अभ्यास आपण केलेला आहे. आणि त्यानंतर मग पुढील जो मुद्दा आहे तो म्हणजे व्यक्तिमत्वाचे वर्गीकरण किंवा व्यक्तिमत्वाचे प्रकार. म्हणजे व्यक्तिमत्वाचे वर्गीकरण किंवा व्यक्तिमत्वाचे प्रकार नेमके कोणकोणते आहेत ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर व्यक्तिमत्वाचे वर्गीकरण करत असताना आपण जसं म्हणतो की प्रत्येक व्यक्तीमध्ये व्यक्तिभेद आहे, म्हणजे प्रत्येक व्यक्ती हा एकमेकापासून भिन्न आहे, वेगळा आहे, स्वतंत्र आहे आणि त्यामुळं कुठलीही व्यक्ती एक व्यक्ती तंतोतंत दुसऱ्या व्यक्तीसारखी दिसत नाही किंवा निसर्गानं प्रत्येक व्यक्तीला स्वतंत्र अशा प्रकारचं व्यक्तिमत्व दिलेलं आहे आणि त्यामुळं व्यक्तिमत्वाचं वर्गीकरण करणं तसं थोडं अवघड काम आहे किंवा कठीण अशा प्रकारचं काम आहे. कारण व्यक्ती तितक्या प्रकृती या तत्वानुसार प्रत्येक व्यक्ती हा एकमेकापेक्षा भिन्न आहे, वेगळा आहे आणि त्यामुळं प्रत्येक व्यक्तीला एक स्वतंत्र व्यक्तिमत्व असल्यामुळं या व्यक्तिमत्वाचं वर्गीकरण नेमकं कशा प्रकारे करायचं किंवा त्याचे प्रकार कसे पाडायचे हे थोडंसं अवघड काम आहे किंवा क्लिष्ट अशा प्रकारचं काम आहे. आणि त्याचबरोबर एखाद्या गोष्टीचं आपण वर्गीकरण जेव्हा करतो तेव्हा त्या वर्गीकरणामध्ये साम्य असणाऱ्या गोष्टी कोणत्या आहेत, भेद असणाऱ्या गोष्टी कोणत्या आहेत, अशा पद्धतीनं त्याचा आधार घेऊन आपण त्या वस्तूचं, व्यक्तीचं किंवा प्राणीचं आणि प्रक्रियांचं वर्गीकरण करत असतो. म्हणजे साम्यभेद कोणत्या गोष्टी आहेत त्या साम्यभेदाच्या आधारे वर्गीकरण करण्याचं काम करतो आणि त्यामुळं व्यक्तिमत्वाचं वर्गीकरण करत असताना देखील समान व्यक्तिमत्व असणाऱ्यांचे गट आपल्याला तयार करावे लागतात की ज्या गटाच्या माध्यमातून आपल्याला व्यक्तिमत्वाचं वर्गीकरण करता येईल. म्हणजे समान व्यक्तिमत्व असणाऱ्यांचे जे गट आहेत त्या गटाच्या माध्यमातून आपल्याला व्यक्तिमत्वाचं वर्गीकरण करावं लागेल. आणि समान व्यक्तिमत्व असणाऱ्यांचे गट करत असताना व्यक्तिमत्वाचे जे काही विविध पैलू आहेत त्या पैलूंचा आपल्याला इथं विचार करावा लागेल आणि त्या पैलूंचा विचार करून घेऊनच मग आपल्याला हे काय करावं लागतील, गट तयार करावं लागतील, म्हणजे व्यक्तिमत्वाचं वर्गीकरण आपल्याला करता येऊ शकेल. तर वेगवेगळ्या प्रकारच्या मानसशास्त्रज्ञांनी हे व्यक्तिमत्वाचे विविध पैलू जे आहेत या विविध पैलूंचा विचार करून व्यक्तिमत्वाचं वर्गीकरण करण्याचा प्रयत्न केला किंवा व्यक्तिमत्वाचे प्रकार सांगण्याचा प्रयत्न केला. ते प्रकार नेमके कोणते आहेत तर बघा, व्यक्तिमत्वाचे वर्गीकरण किंवा प्रकार करत असताना विविध मानसशास्त्रज्ञांनी व्यक्तिमत्वाचं वर्गीकरण हे दोन प्रकारामध्ये केलेलं आहे. एक म्हणजे गुणतत्वानुसार वर्गीकरण आणि दुसरं आहे वर्गतत्वानुसार वर्गीकरण. म्हणजे व्यक्तिमत्वाचं वर्गीकरण जे आहे हे व्यक्तिमत्वाचं वर्गीकरण गुणतत्वानुसार वर्गीकरण आणि वर्गतत्वानुसार वर्गीकरण. गुणतत्व म्हणजे ज्याला आपण ट्रेट थेरी म्हणतो आणि वर्गतत्व म्हणजे टाईप थेरी म्हणतो. म्हणजे trait types of personality according to trait theory and types of personality according to type theory अशा पद्धतीनं हे दोन प्रकार जे आहेत हे दोन प्रकार व्यक्तिमत्वाचे पाडले जातात, गुणतत्वानुसार वर्गीकरण आणि वर्गतत्वानुसार वर्गीकरण. आता हे जे दोन प्रकार आहेत या दोन प्रकारामध्ये परत आणखीन काही प्रकार पडलेले आपल्याला दिसतील की वर्गतत्वानुसार जेव्हा आपण वर्गीकरणाचा विचार करतो म्हणजे टाईप थेरी जी आहे या टाईप थेरीनुसार वर्गीकरण करत असताना या वर्गीकरण या वर्गतत्वानुसार परत दोन प्रकार पाडलेले आहेत. एक म्हणजे शेल्डनचे वर्गीकरण आणि दुसरं आहे कार्ल युंगचे वर्गीकरण. म्हणजे वर्गतत्वानुसार वर्गीकरण करत असताना त्याचे परत दोन प्रकार पाडलेले आहेत. एक म्हणजे शेल्डन या मानसशास्त्रज्ञानं केलेलं व्यक्तिमत्वाचं वर्गीकरण आणि कार्ल युंग नावाचा मानसशास्त्रज्ञ आहे या कार्ल युंगनं केलेलं वर्गीकरण वर्गतत्वानुसार व्यक्तिमत्वाचं वर्गीकरण. तर अशा पद्धतीनं वर्गतत्व किंवा टाईप थेरी जी आहे या टाईप थेरीनुसार वर्गतत्वाचे दोन प्रकार पाडले जातात. दोन मानसशास्त्रज्ञांनी हे प्रकार केले म्हणून त्यांच्या नावानुसारच हे वर्गीकरण आहे, शेल्डनचे वर्गीकरण आणि कार्ल युंगचे वर्गीकरण. तर त्यातलं पहिलं जे वर्गीकरण आहे ते म्हणजे शेल्डन या मानसशास्त्रज्ञानं दिलेलं <clears throat> वर्गीकरण. आता शेल्डन हा जो मानसशास्त्रज्ञ आहे हा शेल्डन जो मानसशास्त्रज्ञ आहे त्या शेल्डन मानसशास्त्राने असं मानसशास्त्रज्ञानं काय केलेलं आहे की शारीरिक घटक जे आहे व्यक्तीचे जे काही शारीरिक घटक आहे व्यक्तीचे जे काही शारीरिक घटक आहेत त्या शारीरिक घटकानुसार वर्गीकरण करण्याचं काम या शेल्डन नावाच्या मानसशास्त्रज्ञानं केलेलं आहे. आणि त्यावरून त्यानं व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाचे एकूण तीन प्रकार पाडले आणि हे तीन प्रकार म्हणजे पहिला आहे बोजड आणि बुटके व्यक्तिमत्व, दुसरा आहे बांधेसूद आणि पिळदार व्यक्तिमत्व, तिसरा आहे किडकिडीत आणि उंच व्यक्तिमत्व.
म्हणजे शारीरिक घटकांचा विचार करून त्यानं काय केलं आहे, या शारीरिक घटकांचा विचार करून वर्गीकरण केलं आणि त्याचे तीन प्रकार पाडले. तर पहिलं आहे बोजड आणि बुटके व्यक्तिमत्व. आता बोजड आणि बुटके व्यक्तिमत्व म्हटल्यानंतर शरीर रचना जी आहे या शरीर रचनेवरून त्यानं हे प्रकार केलेले असल्यामुळं ज्याला आपण बुटक्या ज्या व्यक्ती असतात की ज्या ठेंगण्या असतात किंवा अतिशय जाडजूड असतात परंतु त्यांची उंची फारच कमी असते, अशा प्रकारच्या ज्या व्यक्ती असतात त्या व्यक्तींचा एक प्रकार त्यांनी केला. जसं आपण समाजामध्ये अशा अनेक प्रकारच्या व्यक्ती बघतो किंवा सर्कस जर आपण बघितले असेल तर विदूषक जे असतात ते विदूषक साधारणपणे हे अशा पद्धतीचे असतात, बोजड किंवा बुटके व्यक्तिमत्व प्रकारामध्ये मोडणारे. त्यानंतर दुसरा प्रकार आहे तो म्हणजे बांधेसूद आणि पिळदार व्यक्तिमत्व. बांधेसूद आणि पिळदार. आता ज्या व्यक्तीचं शरीर हे धष्टपुष्ट असतं किंवा व्यायाम करणारं शरीर असतं त्याला आपण साधारणपणे म्हणतो बांधेसूद किंवा पिळदार व्यक्तिमत्व. म्हणजे आपण जेव्हा सिनेमाचा विचार करतो तेव्हा सिनेमामध्ये असणारे जे काही वेगवेगळे हिरो असतात, मग संजय दत्त असेल किंवा सलमान खान असेल, अजय देवगण असेल, यासारख्या तुम्ही व्यक्तींचा विचार केला तर त्यांचं शरीर बघितल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की बांधेसूद किंवा पिळदार व्यक्तिमत्वाची व्यक्ती ही कशी असू शकते. तर त्यांचा विचार किंवा त्यांचा या प्रकारामध्ये आपल्याला मोडता येऊ शकतं. आणि त्यानंतर तिसरा प्रकार आहे तो म्हणजे किडकिडीत आणि उंच. किडकिडीत आणि उंच म्हणजे अतिशय उंच व्यक्ती असते, सहा फूट किंवा सहा फुटापेक्षा अधिक उंच अस उंची असणारी व्यक्ती असते, मात्र त्याची शरीर प्रकृती अतिशय किरकोळ असते किंवा काडीसारखा तो असतो, किडकिडीत असतो, अजिबात त्याचे शरीर भरलेलं नसतं. अशा पद्धतीच्या ज्या व्यक्ती असतात त्या व्यक्तीला आपण किडकिडीत किंवा उंच व्यक्तिमत्वाची व्यक्ती म्हणतो. म्हणजे शेल्डन या मानसशास्त्रज्ञाने काय केलंय की शारीरिक घटकानुसार वर्गीकरण करण्याचा प्रयत्न केला की ज्याच्यामध्ये बोजड किंवा बुटक्या व्यक्तींचा एक प्रकार केला, बांधेसूद पिळदार व्यक्तींचा एक प्रकार केला आणि किडकिडीत उंच व्यक्तींचा एक प्रकार केला. परंतु त्यानं काय केलं की हे व्यक्तिमत्वाचं वर्गीकरण करत असताना फक्त शारीरिकच घटक विचारात घेतले, म्हणजे केवळ शारीरिक घटकाचा विचार करूनच त्यानं हे वर्गीकरण केलं. परंतु आपण व्यक्तिमत्वाचा अर्थ बघत असताना बघितलं की केवळ शरीर रचना म्हणजे व्यक्तिमत्व नव्हे, म्हणजे शारीरिक घटकाबरोबरच मानसिक जे घटक आहेत किंवा आंतरिक जे घटक आहेत त्या घटकांना सुद्धा व्यक्तिमत्वामध्ये अतिशय महत्त्वाचं स्थान असल्यामुळं शेल्डननं हे जे काही शारीरिक घटकानुसार वर्गीकरण केलेलं आहे हे वर्गीकरण थोडंसं अपुरं आहे असं आपण म्हणू शकतो किंवा पूर्ण नाही, आणि त्यामुळं हे वर्गीकरण जे आहे हे वर्गीकरण नंतरच्या काळामध्ये मागं पडलं. म्हणजे बोजड, बांधेसूद किंवा किडकिडीत हे तीन जे प्रकार त्यानं पाडले होते, हे तीन प्रकार फक्त शारीरिक घटकानुसार केल्यामुळं त्याच्या वर्गीकरणाला फार महत्त्व राहिलं नाही. त्याच्यानंतर मग वर्गतत्वामधला दुसरा जो मानसशास्त्रज्ञ आहे त्याचं नाव आहे कार्ल युंग. म्हणजे कार्ल युंग नावाचा जो मानसशास्त्रज्ञ आहे या कार्ल युंगनं देखील व्यक्तिमत्वाचं वर्गीकरण करत असताना कोण कोणत्या गोष्टींचा विचार केला, तर त्यानं सांगितलं की व्यक्तीचा स्वभाव, त्याच्या भावना आणि समाजशीलता हे जे मानसिक घटक आहेत या मानसिक घटकांचा विचार करून कार्ल युंगनं काय केलं, व्यक्तिमत्वाचं वर्गीकरण करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे शेल्डनच्या व्यक्तिमत्वाचं वर्गीकरणामध्ये शारीरिक घटकांचा विचार केला होता आणि मानसिक घटकांचा विचार केला नव्हता. म्हणून कार्ल युंगनं काय केलं की त्या स्वतःचं वर्गीकरण मांडत असताना मानसिक घटकांचा विचार केला, परंतु इथं शारीरिक घटकांचा त्यानं विचार केला नाही. म्हणजे दोघांच्या वर्गीकरणाचा जर आपण फरक बघितला तर दोघांनी केवळ एक एकच घटकांचा विचार केला आहे, दोन्ही घटकांचा विचार करून वर्गीकरण मांडण्याचा प्रयत्न केला नाही. त्यामुळे ह्याचं सुद्धा वर्गीकरण अपुरं आहे असं आपण म्हणू शकतो. परंतु कार्ल युंगनं हे वर्गीकरण किंवा प्रकार मांडत असताना स्वभाव वैशिष्ट्ये काय आहेत, भावना कशा असतात, समाजशीलता हा घटक त्या व्यक्तीकडे किती प्रकारचा आहे याच्यावरून व्यक्तिमत्वाचे त्यानं काय केले, दोन प्रकार पाडले आणि या दोन प्रकारावरून व्यक्तीचं व्यक्तिमत्व स्पष्ट करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यात दोन प्रकार आहेत, एक म्हणजे अंतर्मुखी व्यक्तिमत्व आणि दुसरं आहे बहिर्मुखी व्यक्तिमत्व. अंतर्मुखी व्यक्तिमत्व आणि बहिर्मुखी व्यक्तिमत्व. आता अंतर्मुखी व्यक्तिमत्वाची व्यक्ती म्हणजे कोण आणि बहिर्मुखी व्यक्तिमत्वाची व्यक्ती म्हणजे कोण याचं स्पष्टीकरण सुद्धा त्यांनी दिलेलं आहे. बघा की त्यानं कार्ल युंगनं हे वर्गीकरण देत असताना अंतर्मुखी व्यक्ती कोणाला म्हणायचं आणि बहिर्मुखी व्यक्ती कोणाला म्हणायचं, तर हे देखील त्यानं या ठिकाणी स्पष्ट केलं आहे बघा की अंतर्मुखी व्यक्ती म्हणजे कोण, तर स्वतःच्या भावना आणि विचारातच ती काय असते, मग्न असते. अशी व्यक्ती जी आहे ती स्वतःच्या भावना आणि विचारातच मग्न असते, कमी बोलणारी असते किंवा भावनाप्रधान असते, एकटे राहणे पसंत करते आणि समाजामध्ये मिसळत नाही. त्यामुळे काय होते, माणूसघाणी ठरते. म्हणजे जी व्यक्ती ही नेहमी एकटं राहणं पसंत करते, स्वतःच्याच विचारात स्वतःच्याच भावनेमध्ये मग्न असते, कमी बोलते, कधीच बोलत नाही आणि समाजामध्ये सुद्धा मिसळत नाही, म्हणून त्या व्यक्तीला काय म्हणतो आपण, माणूसघाणी व्यक्ती आहे असं आपण म्हणतो. आणि बाह्य जगातील घटनांबाबत ती जास्त रससुद्धा घेत नाही. आणि मग अशा व्यक्ती ज्या आहेत त्या अशा व्यक्तीचे उदाहरणं पण दिलेत बघा इथं की तत्वचिंतक असतील, कवी असतील, अशा प्रकारच्या व्यक्ती ह्या या व्यक्तिमत्व वर्गामध्ये मोडतात. म्हणजे अतिशय कमी बोलणारी किंवा स्वतःच्याच विचारात मग्न असणारी आणि एकटे राहायला पसंत करणारी जी व्यक्ती आहे अशी व्यक्ती म्हणजे अंतर्मुखी व्यक्ती असं म्हटलेलं आहे. आणि बहिर्मुखी व्यक्ती मग कोण आहे, तर बहिर्मुखी व्यक्ती त्याच्या उलट गुणवैशिष्ट्य आहे. काय आहे? मनाने धीट आहे, अतिशय खंबीर आहे, समाजशील आहे आणि बोलकी पण आहे आणि त्यामुळं समाजामध्ये फार मिसळते. म्हणजे अशा पण व्यक्ती आपल्याला समाजामध्ये दिसतात बघा की फार धाडसी असते, धीट असते, खंबीर असते, समाजशील आहे, बोलकी आहे, सातत्यानं स्वतःच बडबड करत असते आणि समाजामध्ये लगेच मिसळते. अशा प्रकारच्या ज्या व्यक्ती आहेत त्या व्यक्ती साधारणपणे कोण असतात बघा, राजकीय व्यक्ती असतात, सामाजिक आणि आर्थिक घडामोडीमध्ये ती अशा व्यक्ती अभिरुची घेत असतात आणि राजकारणी असतील, समाजसुधारक असतील, ह्या व्यक्ती या प्रकारामध्ये मोडतात. म्हणजे बहिर्मुखी व्यक्ती ज्या आहेत त्या मनामध्ये काहीच ठेवत नाहीत, स्पष्टपणे आणि उघडपणे बोलणाऱ्या अशा त्या व्यक्ती असतात. म्हणजे इथं आपण म्हणलं की ही व्यक्ती कशी आहे, समाजात मिसळत नाही, केवळ एकटी राहणं पसंत करते आणि ह्याच्या विरोधात ही बहिर्मुखी व्यक्ती आहे की ती एकटी कधीच राहत नाही, नेहमी समाजामध्ये मिसळते, फार बोलणारी असते. आणि मग त्याचे उदाहरण दिलेत बघा की राजकारणी असतील किंवा समाजसुधारक असतील, अशा प्रकारच्या व्यक्ती ज्या आहेत ह्या या प्रकारामध्ये मोडतात आणि ह्या स्पष्टपणे आणि उघडपणे बोलत असतात, मनामध्ये काहीही ठेवत नाही. तर अशा पद्धतीनं ह्या दोन व्यक्ती ज्या आहेत या दोन पद्धतीनं वर्गीकरण कार्ल युंगनं केलेलं आहे. त्यानंतर मग गुणतत्वानुसार वर्गीकरण म्हणजे टाईप थेअरी आपण बघितली, त्यानंतर ट्रेट थेअरी काय आहे, गुणतत्वानुसार वर्गीकरण कशा पद्धतीनं केलं जातं. तर गुणतत्वानुसार वर्गीकरण करत असताना कॅटेल नावाचा मानसशास्त्रज्ञ आहे की ज्या कॅटेल नावाच्या मानसशास्त्रज्ञानं काय केलं की ह्या गुणतत्वानुसार वर्गीकरण करण्याचा प्रयत्न केला आणि व्यक्तिमत्वाचं वर्गीकरण करत असताना अनेक मानसशास्त्रज्ञ आहेत, ते अनेक मानसशास्त्रज्ञ आजच्या काळामध्ये ह्या गुणतत्वानुसारच वर्गीकरण करण्याचा प्रयत्न करतात. आणि ह्या गुणतत्वानुसार ट्रेट थेअरीनुसार वर्गीकरण करत असताना काय विचारात घेतलं जातं, तर गुण विचारात घेतले जातात किंवा गुणविशेष गुणवैशिष्ट्ये विचारात घेतले जातात. म्हणजे व्यक्तीकडे असणारे वेगवेगळ्या प्रकारचे गुण असतील किंवा गुणवैशिष्ट्ये असतील हे किती प्रमाणामध्ये आहेत त्याच्यावरून त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व कसं आहे हे सांगण्याचा प्रयत्न केला जातो. म्हणजे एक गुण असेल किंवा त्या गुणांचा समुच्चय म्हणजे गट असेल, अनेक प्रकारचे गुण असतील, एक गुण असेल किंवा अनेक गुण असतील, समुच्चय असेल, हे विचारात घेऊन म्हणजे याचा विचार करून काय केलं जातं तर गुणसमुच्चय विचारात घेऊन त्या व्यक्तीमध्ये आता हे जे गुणविशेष आहेत हे गुणविशेष कसे असले पाहिजे, त्या व्यक्तीमध्ये सुसंगतपणे दिसले पाहिजेत किंवा सातत्यानं दिसले पाहिजे. म्हणजे केवळ विशिष्ट प्रसंगीच हे गुणविशेष दिसून आपल्याला चालणार नाही, कारण एकाच वेळेस जर तो गुणवैशिष्ट्य दिसला म्हणजे प्रामाणिकपणा आहे, एकाच प्रसंगामध्ये दिसला आणि दुसऱ्या प्रसंगामध्ये लगेच अप्रामाणिक वागत असेल तर तशा व्यक्तीला आपल्याला मग त्याचं वर्गीकरण आपल्याला या प्रकारामध्ये करून चालणार नाही. म्हणजे ज्या व्यक्तीकडं गुण किंवा त्या गुणांचा समुच्चय सातत्यानं दिसतो, म्हणजे कुठलाही प्रसंग असेल कधी असेल तर तो प्रामाणिकपणा जो आहे तो प्रामाणिकपणा कधी सोडणार नाही. अशा पद्धतीनं जर नेहमी त्या प्रसंगामध्ये हे गुण त्याच्याकडून दिसत असतील तर त्याचं वर्गीकरण करत असताना आपण प्रामाणिक व्यक्ती असं करू शकतो. आणि मग कॅटेल नावाचा जो मानसशास्त्रज्ञ आहे, या मानसशास्त्रज्ञानं मग काय केलं, ह्या गुणसमुच्चयाचे एकूण बारा प्रकार पाडले. म्हणजे बारा प्रकारामध्ये त्याचं वर्गीकरण केलं. आणि हे वर्गीकरण करत असताना <clears throat> जे गुणसमुच्चय त्यानं मांडले त्याच्या विरोधी सुद्धा गुणसमुच्चय त्यानं दिले. म्हणजे नुसते पॉझिटिव्ह दिले नाही तर निगेटिव्ह सुद्धा दिले आणि दोन प्रकारानुसार त्याचं वर्गीकरण त्यानं करण्याचा प्रयत्न केला. ही वर्गीकरण कसं आहे बघा, तर कॅटलनं जी गुणसमुच्चयांची यादी दिलेली आहे त्या यादीनुसार गुणतत्वाचं वर्गीकरण किंवा गुणतत्वानुसार वर्गीकरण कसं केलं जातं बघा, की इथं गुणसमुच्चय दिलेत आणि इथं विरुद्ध गुणसमुच्चय दिलेत, म्हणजे त्याच्या विरोधामध्ये सुद्धा व्यक्ती कशी असू शकते. तर इथं बघा, बहिर्मुखी, सुस्वभावी आणि लवचिक. म्हणजे बहिर्मुखी व्यक्तिमत्व कसं आपण बघितलं की सातत्यानं बोलणारी आहे, समाजात मिसळणारी आहे, सुस्वभावी आहे, लवचिक लवचिक आहे. आणि त्याच्या विरोधामध्ये अंतर्मुखी आहे, चिडखोर आहे किंवा ताठर आहे, म्हणजे बोलत नाही, समाजात मिसळत नाही, अतिशय चिडखोर किंवा ताठर आहे. इकडे बघा, बुद्धिमान, कर्तव्यदक्ष, विचारी आहे, त्याच्या विरोधामध्ये मंदबुद्धी आहे, कर्तव्य चुकार आहे आणि अविचारी आहे. म्हणजे अशा पद्धतीनं त्यानं हे बारा प्रकार दिलेले आहेत की या बारा प्रकारानुसार गुणसमुच्चय आणि त्याच्या विरोधामध्ये असणारे गुणसमुच्चय, म्हणजे हे गुणसमुच्चय ज्या व्यक्तीमध्ये असतील ती व्यक्ती अशा व्यक्तिमत्वाची आहे आणि ज्या गुणव्यक्ती ज्या व्यक्तीमध्ये हे गुणसमुच्चय असतील ते अपोजिट ट्रेट क्लस्टरचे आहे, म्हणजे विरुद्ध गुणसमुच्चय असणारी आहे आणि ही पॉझिटिव्ह ज्याला आपण म्हणतो सकारात्मक गुणसमुच्चय असणारी आहे. तर वास्तववादी असेल, स्थिर असेल, सहिष्णू असेल, ही तर आत्मकेंद्रीय आहे, अस्थिर आहे, असहिष्णू आहे, गर्विष्ठ, बडाईखोर, कडक, विनयशील, विनमुख, हळवा, आनंदी, आशावादी, समाजशील, दुःखी, निराशावादी, एकांतप्रिय, विचारी, शिक्षणप्रेमी, सौंदर्यप्रेमी, अविचारी, साधा, ओबडधोबड, स्वतंत्र, चिकाटीचा, व्यवहारी, परतंत्र, धरसोड वृत्तीचा, अव्यवहारी, दयाळू, सहकारी, मनमोकळा, निर्दयी, असहकारी, कुढ्या प्रवृत्तीचा, विकल, पलायनवादी, विसंगत, तरतरीत, कामसू, सुसंगत, बालिश, चंचल, असहिष्णू, समायोजक, शांत, सहिष्णू, उत्साही, प्रेमळ, विश्वासू, निरुत्साही, निष्ठुर आणि अविश्वासू. म्हणजे अशा पद्धतीनं पॉझिटिव्ह ट्रेट आणि अपोजिट ते जे असणारे ट्रेट, निगेटिव्ह ट्रेट जे आहेत, ह्याचे गट त्यानं तयार केले आणि या गटानुसार हे गुणसमुच्चय ज्या व्यक्तीमध्ये आढळतील तो व्यक्ती तशा प्रकारचा आहे. अशा पद्धतीनं वर्गीकरण व्यक्तिमत्वाचं करण्याचा प्रकार ह्या कॅटल नावाच्या मानसशास्त्रज्ञानं केला. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण व्यक्तिमत्वाचं वर्गीकरण नेमकं कशा प्रकारे केलं जातं किंवा व्यक्तिमत्वाचे प्रकार नेमके कशा प्रकारे सांगितले जातात याविषयीची माहिती आपण घेतली, की ज्याच्यामध्ये दोन प्रकार आपण बघितले की गुणतत्वानुसार वर्गीकरण कसं केलं जातं आणि वर्गतत्वानुसार वर्गीकरण कसं केलं जातं. वर्गतत्वानुसार वर्गीकरण करत असताना आपण बघितलं की शेल्डन आणि कार्ल युंग हे जे दोन मानसशास्त्रज्ञ होते की ज्या मानसशास्त्रज्ञानं एकानं शारीरिक घटकांचाच केवळ विचार करून व्यक्तिमत्वाचं वर्गीकरण केलं, तर दुसऱ्यानं केवळ मानसिक घटकांचा विचार करून व्यक्तिमत्वाचं वर्गीकरण केलं. मात्र <clears throat> नंतर कॅटल नावाचा जो मानसशास्त्रज्ञ आहे, या मानसशास्त्रज्ञानं व्यक्तीकडे असणारे गुणविशेष जे आहेत या गुणविशेषांचा किंवा गुणांचा विचार करून व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाचं वर्गीकरण केलं. आणि आज म्हणलं की बरेचसे मानसशास्त्रज्ञ आहेत ते या कॅटलच्याच गुणसमुच्चयांचा आधार घेतात किंवा गुणवैशिष्ट्यांचा आधार घेऊनच व्यक्तिमत्वाचं वर्गीकरण करण्याचा प्रयत्न करतात. तर अशा पद्धतीनं हे दोन प्रमुख प्रकार आणि त्या दोन प्रमुख प्रकारांमध्ये असणारे जे काही उपप्रकार आहेत त्याविषयीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेली आहे. हा व्हिडिओ जर आपणाला आवडला असेल तर नक्कीच याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.